दादासाहेबाच्या तीन पिढ्या नेस्तनाबूत करणारी पहिली आणि शेवटची बुलंद तोफ आहेस तू, आणि म्हणून तुझी गरज आहे आम्हाला.
माझी तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही तुरुंगातनं बाहेर काढलाय.
प्रज्ञा, माझं नाव तेजसिंग आहे बरं का. तू मला तेजू म्हणस तर चालेल.
फक्त तेज सिंग किती हट्टी आहेस रे तू तेजू.
नाही या.
भान सुटल, जवानीचं रान पेटल, मनामध्ये ढग दाटल, सार कौंदाळ माजले.
ज्यांच्या कुणाच्या जमिनी आहेत त्यांनी पटापटा पुढे या.
अहो साहेब, जमीन म्हणजे आपली आई असते.
इंद्राचा फटका आणि विजेचा झटका दिसत नाही बसतो फक्त.
इंद्रा म्हणजे आता हा गरिबांचा दाता म्हणून काम करणार तर.
मन येडा पिसा फिरली नाही दिशा तुझ्या पायाशी गे.
बेजार बेजार मन माझं बेजार झाले
मी गोळ्या घालायला सांगितल्या असतं जित्त राहिला असता का तो?
ज्यांच्यामुळे माझ्या बापानं फाशी घेतली त्याच्या नरडीचा घोट नाही घेतला ना तर महाराष्ट्राची लेक म्हणणार नाही मी.
हात तुम्हाला जोडायला होते ना, हात तुम्हाला.